नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे पौर्णिमाचा फोन वाजतो आणि रागिणीचा फोन आला आहे असं ती सांगते. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की आईंनी बातमी द्यायला फोन केला असणार की ती भूमी आणि तिचं बाळ आता गेलं म्हणून. तेव्हा मात्र नीलांबरी खूप खुश होते आणि ती म्हणते, हो ना अगं पटकन उचल मग फोन, आपल्यालाही कळू दे बातमी. आणि आता घाईघाईने पौर्णिमा फोन उचलते आणि समोर रागिणीला काही न बोलू देता म्हणते, आई सांगा पटकन, कशी मेली ती भूमी, तरफडत मेली की अजून कशी मेली? तर तेव्हा आता रागिणी तिच्यावर ओरडते आणि म्हणू लागते की तू जरा जास्त उत्साही होऊ नको, तुझा उत्साह थोडा कमी कर. आणि तेव्हा मात्र आता लगेचच ती असं का बोलते आहे या गोष्टीचा प्रश्न मात्र त्या दोघींना पडतो. त्यामुळे आता नक्की काय झालं आहे असं ते विचारू लागतात. इकडे रागिणी त्यांना सांगू लागते की भूमी आणि तिचं बाळ दोन्हीही सुखरूप आहे. आणि हे ऐकून मात्र आता त्या दोघींनाही प्रचंड राग येतो. तेव्हा मात्र आता पौर्णिमा तिला म्हणू लागते, पण आई हे कसं शक्य झालं, तुम्ही तिथे असताना असं घडलं, माझा तर विश्वास बसत नाही. तेव्हा रागिणी म्हणते, हे बघ, माझा तिला जो मारण्याचा प्लॅन होता तो फसला आणि काही गोष्टी लगेच होत नसतात, त्याला योग हवे असतात असं म्हणून आता ती तिला पुन्हा शांत करते. त्यानंतर मात्र आता रागिणी म्हणते, एक काम कर, माझ्याकडे अजून एक प्लॅन आहे, तुझे दागिने लागतील. आणि तर दागिन्याचा विषय काढल्यावर लगेचच आता नीलांबरी तिला खानाखुणा करू लागते की अजिबात दागिने वगैरे देऊ नको. परंतु पौर्णिमा म्हणते, थांब ग जरा. तर आता तिचं बोललेले इशारे काही समजत नाही म्हणून आता नीलांबरी तिला म्हणते, एक काम कर, फोन म्यूट कर. इकडे मात्र आता ती फोन म्यूट करते आणि नीलांबरी तिला सांगू लागते, कशाला देते तू, ते तुझं स्त्रीधन आहे, अजिबात देऊ नको. आणि पैशाची सोय काय त्यांना करायची असेल, तुझे दागिने घेऊन काय करणार आहे? तेव्हा मात्र आता पौर्णिमा म्हणते, जाऊ दे ग, एखादा दागिना दिला तर काय होणार आहे, माझ्याकडे खूप दागिने आहे आणि जर एखादा दागिन्याने त्या भूमी आणि तिच्या बाळाचं वाईट होणार असेल तर मी द्यायला तयार आहे. तेव्हा मात्र आता नीलांबरी म्हणते, ठीक आहे मग सांग आता त्यांना. इकडे मात्र रागिणीला अंदाज येतो, नक्कीच ही हिच्या आईचे सल्ले घेत बसली असणार आहे, पण जाऊ दे आता काय मला गरज आहे म्हटल्यावर आता वाट तर बघावीच लागेल. इतक्यात मात्र आता पौर्णिमा फोन रिसीव्ह करते आणि सांगू लागते की चालेल आई, मी देते तुम्हाला माझे दागिने. तेव्हा रागिणी म्हणते, मला नकोय ग बाई तुझे दागिने, झालं का तुझ्या आईचा सल्ला घेऊन? तर इकडे मात्र आता नीलांबरीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. पुढे रागिणी म्हणते, मला तुझे दागिने नकोय, तू एक काम कर. आणि आता रागिणी मात्र तिला सगळा प्लॅन समजावून सांगते. इकडे मात्र आता रागिणीचा सगळा प्लॅन ऐकून नीलांबरी आणि पौर्णिमा दोघेही प्रचंड घाबरतात. परंतु आता रागिणी त्यांना सांगू लागते, हे काम आपल्याला करणं फार गरजेचं आहे. तेव्हा मात्र आता पौर्णिमा होकार देते. इकडे मात्र आता त्या एका ठिकाणी जाऊन उभ्या राहतात आणि तिकडे वाट बघू लागतात आणि अजून कसा आला नाही तो माणूस असं बोलत असतात. तेवढ्यात मात्र एक माणूस समोर येतो आणि आता लगेचच पौर्णिमा त्याला पैसे देऊ लागते. तेव्हा मात्र लगेचच आता नीलांबरी तिला थांबवते आणि म्हणते, तू थांब ग जरा. तेव्हा मात्र आता नीलांबरी अजून त्याला प्रश्न विचारते, कोण आहे तुम्ही? आणि सगळी त्याची उलट तपासणी करून की ते नक्की तोच व्यक्ती आहे का? तेव्हा तो म्हणतो, अहो रागिणी मॅडमनीच मला पाठवलेलं आहे, मी त्या हॉस्पिटलमधला वॉर्डबॉय आहे आणि माझी बायको तिथे नर्स आहे, त्यामुळे आमच्यासाठी हे काम काही नवीन नाहीये. आणि त्यामुळे आता दुसरं जे बाळ असतं ते मात्र आता तो त्यांच्या ताब्यात देतो आणि पौर्णिमा मात्र सगळे पैशांचं पाकिट आता त्याच्याकडे देऊन टाकते. दुसरीकडे मात्र आता इकडे भूमीच्या डिलिव्हरीची वेळ आलेली असते आणि आता भूमीला त्रास होत असतो, त्यामुळे सिस्टर आता डॉक्टरांना बोलवतात आणि त्यानंतर मात्र हा सगळा प्रकार आता रागिनी बघतच असते. तेव्हा मात्र तिची डिलिव्हरीची वेळ आलेली आहे, तिला कळा येत आहे असं सिस्टर सांगते. दुसरीकडे रागिनी मात्र आता पौर्णिमाला सांगते की फायर अलाराम वाजला पाहिजे असं काहीतरी तू कर. त्यामुळे आता तिचे प्रयत्न सुरू असतात. अगरबत्त्यांचा धूप घेऊन मात्र ती तिथे फिरवत असते आणि त्यामुळे आता तो अलाराम वाजतो. इकडे मात्र आता भूमीची डिलिव्हरी होते आणि तिला मुलगी होते. दुसरीकडे पौर्णिमाने सांगितल्यानुसार आता रागिनीने लगेचच सगळं कामही केलेलं असतं आणि आता रागिनी त्याच गोष्टीची वाट बघत असते. इकडे ती सिस्टरला खुणावत असते. तेव्हा सिस्टर म्हणते, काळजी करू नका, सगळं काही आपल्या प्लॅननुसार होत आहे. दुसरीकडे मात्र आता लगेचच पौर्णिमा रागिणीला खुणवते की काम झालेलं आहे. इकडे मात्र डॉक्टर म्हणतात की फायर अलार्मचा आवाज येतो आहे, आम्ही जरा जाऊन बघतो आणि तू या बाळाकडे लक्ष ठेव असं म्हणून त्या सिस्टरला तिथेच थांबायला लावतात. दुसरीकडे मात्र त्या बाहेर निघून जातात आणि बाहेर गेल्यावर मात्र आता त्यांच्या लक्षात येतं की इथे कसला तरी अलार्म वाजतो आहे. त्यानंतर मात्र संधीचा फायदा घेऊन रागिणी लगेच आतमध्ये घुसते आणि त्या सिस्टरला सांगू लागते. तेव्हा लगेचच ती म्हणते, हे बाळ तुम्ही घेऊन जा पटकन. आणि त्या जागी आता दुसरं बाळ मात्र लगेचच रागिणी तिथे आणून ठेवते आणि जाताना मात्र भूमीकडे बघून म्हणते, तुझ्या बाळाची पहिली झलक सुद्धा मी तुला बघायला देणार नाहीये. तू माझ्या मुलाला माझ्यापासून हिरावून घेतलं ना, तुला पण आयुष्यभरामध्ये हेच भोगावं लागणार आहे असं ती तिला सुनावून तिथून जाते. इकडे जाताना मात्र नर्स तिला अडवते आणि म्हणू लागते, काय हो, पण आमच्या पैशाचं काय झालं? तर तेव्हा मात्र आता तिला रागिणी म्हणते, हो तुमच्या दारामध्ये पैशाचं झाड लावून आलेलं आहे, जा तुझ्या नवऱ्याला विचार, तुमचे पैसे केव्हाच पोस्त केले आहेत असं म्हणून आता ती तिथून निघून जाते भूमीच्या बाळाला घेऊन. त्यानंतर मात्र नीलांबरी त्या दुसऱ्या बाळाला घेऊन येतात आणि आता लगेचच पौर्णिमा म्हणते, पण आई ही तर मुलगी आहे. तर तेव्हा रागिणी म्हणते, हो मला माहिती आहे आणि इथं हिला सुद्धा मुलगीच झालेली आहे. तर नीलांबरीला आश्चर्य वाटतं, तुम्हाला कसं माहिती होतं की भूमीला मुलगीच होणार? तेव्हा रागिणी म्हणते, मला सगळं काही माहिती होतं, मी सोनोग्राफीपासूनच या सिस्टरला विकत घेतलं होतं, त्यामुळे भूमीच्या गर्भामध्ये मुलगीच आहे या गोष्टीची मला खात्री होती, त्यामुळे मी आधीच प्लॅन रेडी ठेवला होता. इकडे मात्र आता ती मुलगी रागिणी घेते आणि जी काही त्या वॉर्ड बॉयने दुसरी मुलगी आणलेली असते ते बाळ मात्र आता रागिणी पुन्हा सिस्टर जवळ आणून देते. इकडे मात्र ती पटकन तिथून निघून जाते आणि तेवढ्यात मात्र डॉक्टर परत येतात आणि डॉक्टरांना बघताच लगेचच रागिणी नाटक करू लागते, कशी आहे माझी सून असं सगळं विचारते. तेव्हा डॉक्टर सांगतात, सगळं काही व्यवस्थित आहे आणि आता मात्र तुम्ही आजी झाला आहात, तिला मुलगी झाली आहे. आता रागिणी त्यांचे आभार मानते की खरंच खूप तुमचे आभार आणि सगळं काही सुखरूप आहे ना असं म्हणून आता नाटकं करू लागते. इकडे मात्र आता ते म्हणतात की हो सगळं आता व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करू नका. तर लगेचच रागिणी म्हणते, डॉक्टर मी आता आकाशला कळवते.
तर डॉक्टर म्हणतात ठीक आहे, आता आम्ही पण आतमध्ये जातो. इतक्यात आता समोरनं मात्र आकाश येताना दिसतो आणि दुसरीकडे मात्र आकाश आणि भूमीचं खरं बाळ आता रागिनी हॉस्पिटलच्या बाहेर घेऊन जात असते. दुसरीकडे आता रागिनी बाहेर पोहोचते, परंतु समोर तिला पोलीस दिसतात आणि पोलिसांना बघून आता ती खूपच घाबरते. काय करायचं या गोष्टीचा विचार तिला पडतो. त्यामुळे आता ती इकडे तिकडे बघू लागते आणि पोलिसांना बघून एका घराच्या मागे लपते. पोलीस जेव्हा तिथून निघून जातात तेव्हा मात्र तिथे एक बेंच असतो. त्या बेंचवरच रागिनी भूमी आणि आकाशच्या मुलीला ठेवून जाते आणि जाताना मात्र तिच्याकडे बघते तर आपल्याला बघायला मिळतं की आता भूमी आणि आकाशच्या मुलीच्या पायावर जन्मखून असते आणि ती मात्र रागिणीने बघितलेली असते. दुसरीकडे मात्र जेव्हा डॉक्टर तिथे पोहोचतात तेव्हा त्या बाळाची हालत खूपच खराब झालेली असते. तेव्हा त्या सिस्टरला ते प्रश्न विचारतात तर ते म्हणतात काही सांगता येत नाही, कसं झालं काय झालं, कदाचित झालं असेल इन्फेक्शन वगैरे असं ते बोलतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात ठीक आहे, आपण त्याला पूर्ण प्रयत्न करू वाचवण्याचे. आणि आता डॉक्टरांची धावपळ सुरू होते. इतक्यात मात्र आकाश येताना दिसतो आणि आकाश वॉर्डबॉयला विचारतो. तेव्हा मात्र आता वॉर्डबॉय म्हणतो हो झाली आहे डिलिव्हरी. तर तेव्हा मात्र आता तो मनाशी विचार करतो पण मग कोणी बाहेर कसं आलं नाही आणि आत्या कुठं गेली? तेव्हा रागिनी हे सगळं बघत असते आणि मागे उभी राहून या सगळ्या गोष्टीचा आनंद घेत असते आणि मनाशी हसत असते. अचानक मात्र आता ती आकाशला आवाज देते आणि त्याला सांगू लागते की तू बाबा झालास, भूमीला मुलगी झाली. हे ऐकून आकाशचा खूपच आनंद होतो त्याला, त्याचा आनंद गगनातच मावत नाही आणि तो खूप खुश होतो. तर ती म्हणते हेच सांगायला मी तुला बाहेर पडत होते. तर तेव्हा तो म्हणतो अगं आत्या मग फोन करायचास ना. तर ती म्हणते अरे फोन करून ही बातमी दिली असती तर माझ्या लेकाच्या चेहऱ्यावरचा हा आनंद मला बघायला भेटला असता का, असं म्हणून आकाश समोर नाटक करू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र डॉक्टर बाहेर येऊन सांगतात, त्याआधीच आकाश विचारतो की मी बाळाला भेटू शकतो का? तर लगेच डॉक्टर त्याला थांबवतात आणि डॉक्टर म्हणतात नाही, आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्या बाळाला वाचवू शकलो नाही. हे ऐकून मात्र आकाशला प्रचंड धक्का बसतो. इकडे मात्र रागिणीचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. दुसरीकडे काही गुंडांना मात्र आता आकाश आणि भूमीचं बाळ सापडतं. इकडे आकाश मनाशी विचार करतो आता जेव्हा भूमी शुद्धीवर येईल तेव्हा तिला मी काय उत्तर देऊ. आणि इकडे मात्र ते गुंड विचार करतात की आपण या बाळाला विकूया. आणि जेव्हा ते जात असतात तेव्हा मात्र तिथे एक साधू येतो आणि साधू त्या गुंडांना अडवत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला लवकरच कळणार आहे की आता भूमी मात्र तिच्या खऱ्या मुलीपर्यंत पोहोचू शकेल का, का आता रागिणीचं कटकारस्थान कधीही तिच्या समोर येणार नाही, हे मात्र आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.